कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील सह्याद्रीच्या पायथ्याशी असणाऱ्या आणि केंद्र सरकारने पर्यावरण संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित केलेल्या बांद्री पट्ट्यात गेल्या अनेक महिन्यांपासून वाळू माफियांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. देवघर वाक्षेपवाडी येथील जगबुडी नदीत वाळू उपशामुळे नदीतील डोह बुजत चालला असून मोठमोठे दगड आणि गोटे नदीच्या पात्रात टेकडीप्रमाणे रचून ठेवले आहेत. परिणामी देवघर वाक्षेपवाडीतील ग्रामस्थ आक्रमक झाले असून वाळू माफियांमुळे निर्माण झालेली पाणी टंचाई आता चिंतेचा विषय ठरली आहे. नदीतील दगडगोटे हटवून नदीची साफसफाई करावी तसेच गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या जॅकवेलपर्यंत या नदीचा गाळ उपसावा अशी मागणी देवघर वाक्षेपवाडीतील ग्रामस्थांनी केली आहे.
हे वाळू काढल्यामुळं आमचं ना पाण्याचे नुकसान होते आणि हां म्हणजे काय आहे की हा पाणी आमचा पाणी मिळत नाही आम्हाला मे महिन्यापर्यंत आणि ह्या वाळूमुळं पाण्याचे नुकसान होते. आता नदीच्या पात्रावर जिथं पाणी आहे आमचं त्या ठिकाणी वाळूचं ढेरी बसलेली आहे, म्हणजे दगडी, त्या दगडीमध्ये आज तो पाणी आमचा आकसून इकडे आलेला आहे, ज्या वाळू काढला त्या ठिकाणी. आमच्या नदीमध्ये या वाळूवाल्याने हैदोस घेतलेला आहे, तर याचा बंधन काय करा, हे अनेक वर्ष चाललेलं आहे, तीस चाळीस वर्ष चाललेलं आहे. वाळू काढणारा इथला स्थानिकच माणूस आहे, तर तो वाळू काढून नेतो, पण आम्ही सांगितलं तो ऐकत नाही.
बोला, आमचं गाव देवघर वाक्षेपवाडी. इथं आम्ही पाणी प्यायला दादरच्या ढोवामध्ये, मालुंगा साईड दादरच्या ढोवामध्ये पाणी पितो. पण त्या पाण्यापाय आम्हाला इतर लोकांनी असं ठ हे केलेलं आहे, आमच्या नदीच्या पात्रापर्यंत अगदी सगळे डीकच्या डीक सगळे वालूचं बसवून आज कित्येक वर्ष आम्ही सांगून सुद्धा ऐकाय मागत नाही, आम्हाला पाणी मिळत नाही. आमचं मुंबईचे चाकरमानी कोण आले तर त्यांना मे महिन्याची पाण्याचा आम्हाला लय भरपूर टंचाई होते आणि त्याच्यापाय आम्हाला पाणी पण पियाला मिळत नाही, काहीच होत नाही. आणि ह्या बघा तुम्ही पाहू पाणी करा, ते आमच्या डीक कसं बसवलेलं आहे. आता डीक टाकतात ते नदीच्या साईडला टाकतात, ती नदी जाते भरून आणि आम्हाला पाण्याचा एकदम हे आ- कमी पडतोय, पाणी पुरवठा कमी होतोय आणि त्याच्यापासून आम्हाला पाणी मिळत नाही.
टंचाई
ह्याची तुम्ही दखल घ्या वरून आणि आम्हाला ढोस सगळा खाली करून आम्हाला ढोस साफ करून द्या, अशी आमची नम्र विनंती आहे.
यापुढं कारवाई नाही जा नाही झाली तर आम्ही उपोषणाला बसू. अ, हे ग्रामस्थ घेऊन आम्ही उपोषणाला बसू. कारवाई झाली पाहिजे लवकरात लवकर. हे चार दिवस झालं बंद आहे, नाही तर चालूच होता.
बंद नाही तर चालूच होत.
रात्री पण काढतात.
रात्री काढतात, दिवसा काढतात, काढतात, पण हे चाळीस वर्ष चालू आहे.
हो.
नाही जर झाला, शास- प्रशासनाला नाही मान्य झाला तर आम्ही उपोषणाला बसू.
बस.